योजना महाराष्ट्र शासनानं एक जुलैपासून पंधरा जुलैपर्यंत सुरू ठेवलेली आहे आणि खऱ्या अर्थानं कोल्हापूर शहरामध्ये देखील मोठ्या प्रमाणात महिलांची संख्या आहे आणि म्हणून जी कोणी लाभार्थी असतील त्या लाभार्थ्यांना पूर्ण योजनेमध्ये समाविष्ट करून घेण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करावे यासाठी आता प्रशासनाची बैठक झाली. खऱ्या अर्थानं सेतू चालकांना देखील मी आज आवाहन करतो की कोणत्याही परिस्थितीमध्ये यामध्ये कोणती लूट होता कामा नये. महिलांना योग्य त्या दरामध्येच जी काही कागदपत्र द्यायचे ती त्यांनी दिली पाहिजेत आणि या योजनेमध्ये एकदम ट्रान्सपरंट योजना आहे, त्यामुळे कुणी फसू नये. फक्त दोन प्रामुख्यानं उत्पन्नाचा दाखला, डोमिसाईल सर्टिफिकेट या दोन गोष्टी सेतूमधनं घ्याव्या लागतात. हमीपत्र हे स्वतःच द्यायचं आहे आणि त्यामुळे तीनशे वीस रुपये भरून आपण योजनेस या पात्र आहात किंवा आपण अर्ज करू शकाल. आणि म्हणून ही योजना जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी, महिला भगिनींपर्यंत पोहोचावी यासाठी आता ही प्रशास-, प्रशासनासोबत बैठक होती.
जे दर जे दर जे सांगितले जातात म्हणजे याच्याकडून आता लूट चालू आहे अक्षरशः आठशे हजार रुपये द्या आणून आम्ही तुम्हाला दोन दाखले देतो.
या कालावधी मर्यादा आहे, म्हणजे कालावधी काय आहे?
नाही, जर
अशा तक्रार तर शिवसेना म्हणून काय करणार तुम्ही?
मी जसं म्हटलं तसं की सेतू चालकांनी या बाबतीमध्ये कोणताही काळाबाजार केला तर त्यांना तिथल्या तिथं सील करण्याचे आदेश दिले जातील. त्यांची सगळी मशिनरी सील करून त्यांचं लायसन्स काढून घेण्यात येईल आणि त्यामुळं अशा पद्धतीनं शासकीय योजनेचा लाभ या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचण्याच्या दृष्टीने ज्यांनी प्रयत्न करायचे आहेत त्यांनी जर असा काळाबाजार केला तर त्यांना निश्चितपणे त्यातला, अ, त्याला सामोरं जावं लागेल किंवा दंडाला सामोरं जावं लागेल.
Okay, thank you sir.